तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. पुणे की पसंत, पुणे की पसंत. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. आज इथे मंचावर उपस्थित आपल्या पुण्याचे लोकप्रिय खासदारच म्हणून राहिलो, खासदारच म्हणून टाकू आता, लाडके खासदार वसंतदादा मोरे, वंचित बहुजन आघाडीची एक तोफ स्टार प्रचारक इम्तियाजभाई नदाफ, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना घडवणारे असे वसंतदादा साळवे, पुण्याचे अध्यक्ष मुनवरभाई कुरेशी, इथे उपस्थित सगळ्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या लढाईतले, या चळवळीतले तमाम माझे बांधव, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, अस्सलाम वालेकुम, जय भीम. आता तात्यांनी म्हणताना म्हटलं की यांनी पुण्याचा स्मार्ट सिटीचा संकल्प करायचा प्रयत्न केलाय. स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी हे आपण गेले 7-8 वर्ष ऐकत आलो. ऐकतोय की नाही ऐकतोय? ऐकतोय. आता आपण यांनी काय डोंबल्याची स्मार्ट सिटी उभी केली आहे हे आपण थोडं लक्षात घेतलं पाहिजे. आज आपल्या परिसरामध्ये पाऊस पडला की नाही पडला? वीज गेली की नाही गेली? तात्या, 1995 साली माझा जन्म झाला होता, तेव्हापासून 2024 पर्यंत पहिला पाऊस पडला की पुण्यात वीज जाते म्हणजे जाते. आणि ही आपली स्मार्ट सिटी की पाऊस आला की वीज जाते. इतके वर्ष झाली तरी ह्यांना अजूनही नीट आपल्या घरी, आपल्या एरियामध्ये, रस्त्यांवरती ज्यांना हे पुण्याला स्मार्ट सिटी म्हणतात अशा ठिकाणी वीज पुरवता आली नाही. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर पुण्यामध्ये मेट्रो आली. त्या मेट्रोचं काय झालं आपल्या सर्वांना माहिती आहे. स्मार्ट सिटी प्रकल्प म्हणून 7-8 वर्ष यांनी बोंबाबोंब केली, पण या स्मार्ट सिटी प्रकल्पामधनं एकही नवीन रोजगार उपलब्ध होऊ शकेल अशी काही स्कीम आपल्या सर्वांसमोर आली नाही. इकडच्या तरुणांना स्किल्स आणि लीडरशिप किंवा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीजवरती काम करायला मिळेल अशी काही संधी उपलब्ध झाली?
पुण्यामधल्या ट्रॅफिकचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न हा सुटला नाही. आणि त्याच्याहून महत्त्वाचं, ज्या पद्धतीने आपल्याला पुण्याचं नूतनीकरण हवं होतं, पुण्याचा एक विकास हवा होता, जे त्यांनी स्मार्ट सिटीचे स्वप्न दाखवली होती ते आपल्याला होताना दिसली का? नाही. इकडच्या भाजपवाल्यांना मी एकच गोष्ट सांगतो की तुम्ही स्मार्ट सिटी म्हणून गाजर दाखवले, पण स्मार्ट सिटी म्हणून नुसता फुटपाथ मोठा करणं आणि त्याच्यावरती 3-4 पुतळे लावणं हे स्मार्ट सिटी नसतं. जेव्हा तुम्ही लोकांची कामं करता आणि अशा सुविधा आपल्या शहरामध्ये उपलब्ध करून देता ते स्मार्ट सिटी असतं. ठिकठिकाणी पब्लिक युरिनल्स, ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय, मोफत आरोग्य सेवा गरिबांना, विजेचा पुरवठा, पाण्याचा पुरवठा, कचऱ्याचं रिसायकलिंग आणि रिसायकलिंगमधनं विजेची निर्माण करणं, ह्याला स्मार्ट सिटी प्रकल्प म्हणतात. ह्याच्यापैकी कुठली गोष्ट आपल्याला होताना दिसली आहे? स्मार्ट सिटी खाली साधं आपलं पुण्याचं स्टेशन किंवा शिवाजीनगरचं स्टेशन याचे सुद्धा सुधार किंवा नूतनीकरण होताना दिसतंय. 20 वर्ष पुण्या स्टेशनच्या बाहेर ट्रॅफिक होतो, तो ट्रॅफिक अजूनही तसाच आहे. तिकडे मेट्रोचं बांधकाम पण नाही केलं, पण तो ट्रॅफिक तसाच होतो. 2 पदरी शिवाजीनगरची लेन आहे, शिवाजीनगरचं स्टेशन आहे, त्या शिवाजीनगर स्टेशनची हालत तशीच झाली. फक्त ह्या बाजूचा बस स्टॉप त्या बाजूला नेऊन ठेवला, आता ह्या बाजूचा ट्रॅफिक रस्त्याच्या त्या बाजूला होतो. अजून काही आपल्याला होताना दिसलं नाहीये. एअरपोर्टचं नूतनीकरण करताना केलं, आम्ही सांगितलं, नुसत्या 2 बिल्डिंग मारल्या, एअरपोर्टच्या परिसराच्या बाहेर जिकडे पार्किंग असायचं तिकडे एक मॉल टाकला, तिकडे 5 हॉटेलं केली आणि एअरपोर्टला नवीन रंग दिला. ह्याला नूतनीकरण नाही म्हणत. जर एअरपोर्टचं खरंच नूतनीकरण केलं असतं तर आपल्याला तिकडे नवीन रनवेज दिसले असते. आज पुण्यामध्ये एकच रनवे, एवढ्या मोठ्या शहराला फक्त एकच रनवे. पुण्यामध्ये इंटरनॅशनल फ्लाईट आहेत पण त्या 3च फ्लाईट चालू आहेत. इंटरनॅशनल दर्जा का घेतला यांनी अजून पुण्याला मला कळलं नाहीये. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर फॅसिलिटीज, सुविधा या पुण्याच्या एअरपोर्टवरती आपल्याला उपलब्ध होताना दिसत नाहीत. आणि त्याच्याहून महत्त्वाचं, आपल्याला पुण्याच्या एअरपोर्टमधनं आपल्या तरुणांना कुठेही रोजगार उपलब्ध होताना दिसतोय का? नाही. पुण्याची एवढी मोठी मेट्रो बांधली, ह्या मेट्रोमध्ये 10 ते 12 वर्ष आपण ह्या मेट्रोच्या ट्रॅफिकमध्ये अडकून घालवली आहेत आत्तापर्यंत. पण ह्या मेट्रोमध्ये साध्या नागरिकांना प्रवास करता येईल अशी सुविधा नाही. मी मागच्याच वेळेस म्हटलेलं की ही मेट्रो ट्रान्सपोर्टसाठी नाही तर टुरिझमसाठी आणली आपल्या शहरामध्ये, नुसतं दाखवायला की आमच्या शहरामध्ये मेट्रो आहे. जर नागरिकांसाठी मेट्रो सुरू केली असती तर वयस्करांसाठी सिनियर सिटीजनचे पास, विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट पास, अपंगांसाठी स्पेशल अबिलिटीजवाले पासेस, रोजच्या नागरिकांसाठी, रोजच्या प्रवाशांसाठी हफ्त्याचे पास, महिन्याचे पास, वर्षाचे पास हे सुद्धा उपलब्ध करून दिलेले नाहीयेत. आणि तेवढंच नाही तर आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की ही मेट्रो सुरू झाली, आपल्याला सांगितलं गेलं होतं की आपल्या युवकांसाठी, आपल्या तरुणांसाठी अजून रोजगार उपलब्ध केले जातील, नवीन नोकऱ्या उपलब्ध होतील, पण तुमच्या ओळखीतल्या एकाही माणसाला पुणे मेट्रोमध्ये नोकरी मिळाली आहे का? नाही. दुसऱ्या बाजूला आपला एअरपोर्टचा विषय घ्या. आपला एअरपोर्ट अजूनही आपण इंडियन एअरफोर्सकडनं भाड्यावरती घेतलेला आहे, हा आपल्या स्वतःचा एअरपोर्ट नाहीच आहे. या एअरपोर्टला त्यांचं अजून भांडण चाललंय की पुरंदरला बनवायचा का चाकणला बनवायचा. ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी आणि भाजपची खेचाखेची चालली आहे. अजितदादा तिकडे गेले, वाटलं त्याचा प्रश्न सुटेल, तोही प्रश्न अजून सुटला नाही. एकाला बारामतीच्या जवळ एअरपोर्ट हवाय, दुसऱ्याला चाकणच्या जवळ एअरपोर्ट हवाय. आता ह्या खेचाखेचीमध्ये पुण्याच्या नागरिकांची वाट लागली ती वाट लागली. नवीन रोजगार उपलब्ध होत नाहीत, नवीन संध्या मिळत नाहीत. या मेट्रोच्या खाली जर वंचित बहुजन आघाडीकडे नियोजन दिलं असतं तर 5000 नोकऱ्या ह्या इकडच्या बेरोजगार तरुणांसाठी उपलब्ध करून द्यायचं काम वंचित बहुजन आघाडीने केलं असतं. आणि त्याच पद्धतीने वसंत मोरे जर पुण्याचे खासदार निवडून आले तर आणि तेव्हा वंचित बहुजन आघाडी पुणे मेट्रोमध्ये आणि पुणे मेट्रो मार्फत MMRDA मार्फत 5000 तरुणांना नोकऱ्या देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी निश्चितपणे करेल. आणि तेच म्हणत असताना आपण आपल्याच भागाचा, आपल्याच परिसराचा जरा विचार करू. आज ताडीवाला रोडमधनं, ताडीवाला रोड परिसरातनं इतके टॅलेंटेड, इतके शिकलेले, स्किलफुल, स्किल असलेले, होनहार असलेले युवक हे बाहेर पडतायत, पण तुमच्या हाताला नोकरी आहे का? तुमच्या हाताला रोजगार आहे का? नाही. आपण जर ताडीवाला रोडचंच बघितलं तर इकडे आर्टिस्ट आहेत, कॉम्प्युटर इंजिनियर आहेत, कॉम्प्युटरवरती सॉफ्टवेअर इंजिनियर सोडून ग्राफिक डिझायनिंग, वेब डिझायनिंग, बॅकएंडची कामं करणारे असे वेगळे सॉफ्टवेअर चालवणारे लोक आहेत. त्याच पद्धतीने आर्टिस्ट लोक आहेत, ग्राफिटी आर्टिस्ट आहेत, रॅपर्स आहेत, पीप बॉक्सर्स आहेत, टॅटू आर्टिस्ट आहेत, कलाकार आहेत, चित्रकार आहेत. इतका भरभरून टॅलेंट आपल्या ताडीवाला रोडमध्ये आलाय. अरे टॅलेंटचंच बोलायचं झालं तर MC stand पण आपल्या ताडीवाला रोडमधनंच येतो की नाही?
आणि ह्या लोकांना आज कुठेही संधी मिळत नाही, ऑपॉर्च्युनिटी मिळत नाही, म्हणून ते वंचित राहिलेत, म्हणून ते मागास राहिलेत. असा कोणताही भाग नाहीये की आपल्यात क्षमता नाहीये, असा कोणताही भाग नाहीये की आपल्यामध्ये टॅलेंट नाहीये, असा कोणताही भाग नाहीये की आपल्याला गोष्टी कळत नाहीत. फक्त आपल्याला संध्या, ऑपॉर्च्युनिटीज ह्या मिळाल्या नाहीयेत म्हणून आपली ही हालत झाली आहे. आणि म्हणून मी इकडे जाहीर करतो की वंचित बहुजन आघाडीमार्फत वसंतदादा मोरे खासदार झाल्यावर पुण्यामधल्या तरुणांसाठी, युवकांसाठी एक नवीन स्किल लीडरशिपचा ट्रेनिंग प्रोग्राम आणेल, ज्याच्यामधून आपल्या पोरांना रोजगार कसा उपलब्ध होऊ शकतो, नोकऱ्या कशा लागू शकतात, या प्रकारचं नियोजन आम्ही करू शकू. आणि हेच बोलत असताना आज हा प्रश्न आपल्याला सगळीकडे उभं राहताना दिसतोय. बहुजन तरुण हा बऱ्यापैकी टॅलेंटेड असला तरी हातावरती नोकऱ्या नाही आहेत. इतके वर्ष सरकारी नोकऱ्या, शासकीय नोकऱ्या ह्याची आशा लावून आपली पोरं तयारी करायची. आता नी तलाठीच्या नोकऱ्या, वन खात्याच्या नोकऱ्या, पोलीस पाटीलच्या नोकऱ्या, पोलिसाच्या नोकऱ्या, या सगळ्या नोकऱ्या सुद्धा भाड्यावरती देऊन टाकल्या कंट्रॅक्टीकरणमार्फे. तर आपल्या तरुणांनी करायचं काय? आज इतक्या मोठ्या संख्येने आपला तरुण शिकतो, सवरतो, बाहेर पडतो, पण कॉलेजमधनं बाहेर पडल्यावर, शाळेमधनं बाहेर पडल्यावर, युनिव्हर्सिटीमधनं बाहेर पडल्यावर या पोरांच्या हाताला नोकऱ्या नसतात, रोजगार नसतो. हा एक मोठा अभाव वंचित बहुजन आघाडीला इकडच्या तमाम तरुणांसाठी भरून काढायचा आहे आणि त्याच्यासाठी फक्त एकदा या पुण्याच्या नगरीमध्ये तुम्ही आम्हाला संधी द्या अशी मी आपल्याला विनंती करतो. पुण्याची नगरी आपण एज्युकेशनची नगरी मानत होतो, ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणतात पुण्याला, पण आज आपण शाळांची अवस्था बघितली, आज आपण शाळांची अवस्था बघितली, आज आपण इकडच्या कॉलेजेसची अवस्था बघितली, तर अर्ध्याहून जास्त कॉलेजेसची अवस्था ही खूप दयनीय झाली आहे. शाळा बंद पडायला लागल्या आहेत, पोरांना शिकायचं आहे पण त्या शाळांची अवस्था बघून ते म्हणतात की आम्हाला शाळेत नाही जायचंय. आणि ज्या पद्धतीने कात्रजच्या शाळा या उठून दिसतात, त्याच धर्तीवरती जर आपल्याला पुण्यातल्या तमाम